31st तोंडावर आला आहे. त्यामुळे मावळत्या वर्षाला निरोप देण्यासाठी आणि नव्या वर्षाच्या स्वागतासाठी युवकांकडून जय्यत तयारी सुरू आहे. 31st मद्याची मोठी मागणी वाढते. अनेक जण दारू पिऊन रस्त्यावर मद्यपींनी धुडगूस घालतात. त्यामुळे मद्यपींवर नजर ठेवण्यासाठी 29 डिसेंबरपासून ड्रंक अँड ड्राईव्हची मोहीम सुरू करण्यात येणार आहे. चंद्रपूरसह जिल्हाभरात मुख्य चौक, रस्त्यांवर नाकाबंदी करून ही मोहीम राबवली जाणार आहे. याबाबतचे आदेश जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांना देण्यात आल्याची माहिती पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी दिली आहे. 29पासून 31 डिसेंबरपर्यंत ब्रीथ ॲनालायझरने दुचाकी, कार चालकांची तपासणी केली जाणार आहे. अपघातमुक्त 31st ही संकल्पना घेऊन हे अभियान राबवले जाणार असून नागरिकांनीही या अभियानाला सहकार्य करावे, असे आवाहन त्यांनी केले आहे. अपघातामुळे अनेकांचा जीव जातो, अनेकांना कायमचे अपंगत्व येते. अशा कुटुंबाची मोठ्या प्रमाणात वाताहात होत असते. त्यांचे दुःख मोठे असते. त्यामुळे नागरिकांनी दारू पिऊन वाहने चालवू नयेत, रस्त्यावर मद्यपींनी धुडगूस घालू नये, यावर पोलीस यंत्रणेचे नियंत्रण असेल, अशी माहिती पोलीस अधीक्षक परदेशी यांनी दिली आहे.
नववर्षाचं स्वागत आणि सगळ्यांचं नववर्ष आनंदात जावो यासाठी आम्ही रोडवर असणार आहोत. आमचे सर्व पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि SP पर्यंत हे सगळे रोडवर असणार आहे की सगळ्यांनी नववर्षाचं स्वागत आनंदात करावं. पण त्याचबरोबर नववर्षाचं स्वागत करताना जसं आपण गाडीला ब्रेक ठेवतो तसं आपला मनाला ब्रेक लावणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे आपण कुठेही मद्यपान करून धांगडधिंगा करू नये किंवा मद्यपान करून आपल्या गाडीचा तोल जाऊ नये, अपघात होऊ नये किंवा दुसऱ्याच्या जीवाला हानी होऊ नये यासाठी आम्ही तीव्र मोहीम राबवणार आहोत ड्रंकन ड्राईव्हची. म्हणजे जे मद्यपी गाडी चालवतील मद्यपान करून त्यांच्यासाठी ब्रीथ अनालायझरने प्रत्येक पोलीस स्टेशनला उद्यापासूनच दररोज संध्याकाळी आमची मुख्य चौकांमध्ये चेकिंग नाकाबंदी लावण्यात येणार आहे. आणि सगळ्यांनी लक्षात ठेवावं, आपला आनंदाचा बेरंग होऊ नये, आपल्यामुळे आपल्या कुटुंबियांना देखील त्रास होऊ नये. कारण आपल्या जीवाला काही झालं, आपण जर जखमी झालो तर आपले कुटुंबीय काय दुःखी होतात हे आम्ही जवळून बघितलेलं आहे. त्यामुळे आपल्या जीवाची किंमत आम्हाला आहे आणि आपल्यासाठीच आम्ही आवाहन करतो आहोत की कृपया दारू पिऊन वाहन चालवू नका, स्टंटबाजी करू नका आणि याबद्दल कठोर कारवाई करण्यात येईल. 27 पासून 31 पर्यंत आपल्याला कुठलाही अपघात न होता ॲक्सिडेंट फ्री 31st करायचा आहे, जो आपण मागच्या वर्षी चंद्रपूरकरांनी करून दाखवला आणि यावर्षी देखील आम्ही नवीन वर्षाचं स्वागत विदाऊट ॲक्सिडेंट करणार आहोत. हा संकल्प आपण बाळगूयात आणि सर्व एक दिलाने या नववर्षाच्या स्वागताला तयार.